पुण्याला जायची तयारी झाली सुरू. <laughs> आलोय भाजी न्यायला सगळेजण. एक मिनिट, काय आहे
अगं ते माझा हातच चिंदरेल
मग आत्याची तयारी बघा भाजी खोडायची. तरी बी बोट फाटलंय की त्याचं.
माझ्या पिट्ट्या फाटले ते खुडूनच फाटले या.
होय.
ते आज सगळी मोठी जी भाजी बसते ना पुन्हा ते हात नाही हो चिदऱ्याच होते जुगळू.
हम्म. हा आय बघू ट्विन्स कुठं आहेत आमची? <laughs> कळतं की ट्विन्स म्हणलं. हरभऱ्याची भाजी खोडायला आलोय. डाळे लागलेत तरी बी आता वरण वरण बघून बघून काढायची. रणी मागच्या वेळेची भाजी आठवली का तू? कोथिंबीर खोडलेली.
ह्याच्यात जाऊन या की बघा तेच वर ते तकडे बघा ते महा मोसमी झाड बारकी राहिली.
हा हा
दोघी जण जाऊन बघून या जाऊ भळी कशा झाले त्या.
तिथली का? अच्छा चला. आत्ती म्हणते दोघी जण जाऊन भळी बघून या. होय आपण बघितल्यावर आता मस्त येता. होय आत्ती, आ बघितल्यावर आता मस्त येता म्हटलं. मोसंबीची झाडं बारकी राहिली म्हणून ह्यांनी कालवा करतात आम्हाला. हो होय का अगं, हो हो मध्येच पडले त्या. तर मधल्या मोकळ्या रानात एक ठीक आहे की हो.
छोटी राहिली होय अगं जरा कमी
हिथली झाडं बारकी राहिली ती जिथं आम्ही बायकांनी हरभरा लावलेत तिथं. होय की ही ना ह्यांनी दिसायसारखं ओपन करून ठेवलंय आपल्याला. तो तिकडं बघ पंजोबा पंजीच्या पाया पडतोय.
चप्पल घालून चप्पल काढून तर पड बाळा.
<laughs> चप्पल काढून पाया पड आयुष. हम्म का तो गुत्तोय ये.
कसे भळे वाजते
हा हा होय होय मोठ्या झालेत. हम्म
ते आले ते आलं नाही कसं काय?
हम्म.
अरे ह्यांनी मला लागलं ते ना
इकडं कोथिंबीर मागची लावलेली. काय झालं तिथं घालायचे काय?
ते तुम्ही घातले ना मला घालायचं.
इकडं आयुषचे हात दुसऱ्या हाताची बोट हलते तो.
ते अंगठी ह्याच्यात
<laughs> असं मांडी घालून बसल्यावर कसं हरभरा खडून व्हायचं ग?
हे लय येते की लय येते.
हा हा
ढाळे नाही तर ढाळ्याची फुलं तर असून तर इथं किती खाल्ले तर ढाळ <laughs> ती नेऊन खायचं.
नाही पहिले खा वाटत.
एक एक महिना झाला पूर्ण येऊन.
हम्म.
असं वाटलं रोज आल्यापासून काय नाही, पण आज शेवटच्या दिवसात सगळे स्वप्न पूर्ण करायचं.
<laughs> झोप ना. आज जायचे विहिरीवर जाऊ, पाणी बघून येऊ, जेवायला जाऊ मळ्यात.
<laughs> हा हे करू ते करू, हा
हं. जेवायला जाऊ मळ्यात.
जेवायला जाऊ. असं वाटतं आजचा दिवस दिलाय घे जगून म्हणल्यासारखं.
हा.
तुझ्याबरोबर आमचं बी तसंच चालू आहे.
<laughs>
तसंच असतंय वर्षभर कसं बी काढतं भेटत आहे टायमाला गडबड ती राहिले ती राहिले
गडबड. हा
मग काय.
असं होतं या.
तुला येत नाही काढायला, ते आजीला दे, आजी हात फिरतात.
एवढी खोडली भाजी. आणि आता अंधार पडत आलाय आणि आता आम्ही जायचं म्हणतो तो घरी, पण आरव असताना सॉरी आयुष आणि आस्थाला भूक लागली होती, त्याच्यामुळे त्यांना अगोदर आम्ही गप्पा पाठवतो, परत आम्ही पाठीमागनं जाणार आहे थोड्या वेळानं. ए जावा इकडून सावकाश. दीपक दाजी आणि रोहिणी सकाळी जाणार होते साडेपाचच्या ट्रॅव्हल्सने, सहाच्या, त्याच्यामुळे लवकर आम्ही संध्याकाळीच आज आलो होतो इकडं भाजी खोडायला, त्यांना न्यायसाठी पाहिजे होती. आणि इकडं बघा आरोचे पप्पा बसले होते एकटेच, म्हणून आलो होतो ह्यांच्यासोबत, म्हणलं थोड्या वेळ गप्पा मारूया आणि मग जाऊया म्हणून आलो आणि बसलो मग आता इथं सगळेजण गप्पा मारत. बराच वेळ झाला, अंधार खूप पडला आणि मग त्याच्यानंतर आम्ही परत घरी गेलो आणि डायरेक्ट मग सकाळी दाखवते तुम्हाला. <laughs> असं वाटतं येताना जेवढं होतं तेवढं जाताना झाले. <laughs> हा जावा जावा आयुष चल. हा लाईट लावा आतली फक्त, लाईट लाईट लाव. दादा उठला नाही रे. <laughs> Bye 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 Deepak दाजी.
Bye बोला bye.
<laughs> गेले सकाळी मग आता साडेपाच वाजता आर आरव काय झोपला होता, उठला नव्हता. आस्थाचे पप्पा आणि आस्था गेले सोडायला. आता काय सगळं घर झालं रिकाम, आता आम्हाला काही करमणार नाही, पण आता काय रोजचं रुटीन चालू, त्याच्यामुळे काय आता चला मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.